अक्कलकुवा तालुक्यातील रायसिंगपूर परिसरातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आमदार आमशा पाडवी यांनी शिवबंधन बांधून स्वागत केले. अक्कलकुवा तालुक्यातील रायसिंगपूर येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शेकडो कार्यकर्त्यांनी रायसिंगपूर येथे झालेल्या कार्यक्रमात शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. शिवसेनेमध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणावर इनकमिंग सुरू आहे. शिवसेनेची ताकद वाढत असल्याने आमदार पाडवी यांनी सांगितले. यावेळी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांनी शिवबंधन बांधून पक्षात प्रवेश दिला. यावेळी रायसिंगपूर ग्रुप ग्रामपंचायतीचे सदस्य फरजाना दिलवरसिंग वळवी, कांतीलाल जयंतीलाल तडवी, सरवरसिंग जामसिंग वळवी, दिलवरसिंग संपतसिंग वळवी, मुलायमसिंग दिलवरसिंग वळवी, महेंद्र मंगलसिंग वळवी, जयसिंग भरत तडवी, रामा लक्ष्मण तडवी, अमीन अजीम बेग, नरेंद्र चंद्रसिंग वसावे, दिवीज जहांगीर वसावे, जयदास सुपड्या वळवी, सुरूपसिंग खात्र्या वळवी यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख लक्ष्मण वाडिले, युवा सेनेचे लोकसभा प्रमुख ललित जाट, अक्कलकुवा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती टेडग्या वसावे, सरपंच राजू तडवी उपस्थित होते.